हे असे आवाज एरवी आपल्याला ऐकायला मिळत नाही. यासाठी जंगलाशिवाय दुसरा पर्याय देखील नाही, कारण जंगलातल्या शांत वातावरणात असे नानाविध आवाज ऐकायला येतात. कुणाचा आवाज भीती दाखवणारा तर कुणाचा मनाला साद घालणारा. या प्रत्येक आवाजाची एक भाषा असते. प्रत्येक आवाजाला काहीतरी सांगायचं असतं. पक्षी आणि प्राण्यांचं हे सांगणं समजून घ्यायचं असेल तर जंगलात वेळ घालवावा लागेल आणि संयम बाळगून त्यांचं म्हणणं देखील ऐकून घ्यावं लागेल. यासाठी केवळ जंगल सफारी करणं पुरेसं नाही, जंगलात किमान एक तरी रात्र घालवावी लागेल आणि तेव्हाच प्राणी तसंच पक्ष्यांच्या प्रत्येक आवाजाचा अर्थ कळेल. सर्वसामान्यांना जंगलातील जग जर समजून घ्यायचं असेल तर बुद्ध पौर्णिमेच्या रात्री होणारी प्राणीगणना अतिशय सर्वोत्तम पर्याय आहे. जंगल आणि वन्यजीवांचं महत्त्व सर्वांना कळावं यासाठी सरकार, सामाजिक संस्था आणि खास करून वनविभाग काम करत असतं. हा उपक्रम म्हणजे प्राणीगणना. बुद्ध पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशात प्राणीगणना करताना जंगलातील वातावरण लोकांना स्वतःच्या प्रेमात पाडायला भाग पाडतं. बुद्ध पौर्णिमेच्या रात्रीचा चंद्र हा पृथ्वीच्या जवळ असल्यामुळे चंद्राचा प्रकाश जास्त तीव्र असतो. यामुळे या प्रकाशात जंगलातल्या काळोखात प्राणी सहज डोळ्यांना दिसू शकतात. यामुळे रात्रभर जंगलातील मचाणवर बसून ही गणना केली जाते आणि ही मचान देखील असते पाणवठ्यांजवळ, जेणेकरून प्राणी तिथे पाणी पिण्यासाठी येतील आणि लोकांना सहज दिसू शकतील. तर यासाठी वनविभाग नागरिकांची योग्य ती सुरक्षितता पाहूनच सर्व नियोजन करत असते. तर या प्राणीगणनेसाठी लोकांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळतो. यामुळे वनविभाग जवळपास महिनाभर आधीपासूनच नोंदणी प्रक्रिया सुरू करते आणि यातून निवड झालेले लोक या प्राणीगणनेसाठी पात्र ठरतात. पात्र ठरलेल्या लोकांना रात्रभर मचाणवर बसून प्राणीगणना करावी लागते. लोकांद्वारे केलेली प्राण्यांची नोंदणी ही वनविभाग आपल्या नोंदणीत घेत नसली तरी लोकांचा मात्र उत्साह चांगला शिगेला पोचलेला असतो. प्राण्यांच्या नोंदणीसाठी वनविभाग स्वतः नोंदणी करतं. शिवाय ट्रॅप कॅमेऱ्याच्या मदतीनं प्राण्यांच्या हालचालींवर निगराणी देखील ठेवतं. वनविभागाच्या प्राणीगणनेच्या या उपक्रमात UCN तर्फे आम्ही देखील सहभागी झालो. आम्ही चंद्रपुरातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील देवाडा आडेगाव या प्रवेशद्वारावरून जंगलात गेलो. चला तर तुम्ही पण या आमच्यासोबत.
चंद्रपुरातील 1725 चौरस किलोमीटर क्षेत्रात ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प पसरलेला आहे. यातील 625 किलोमीटरचा एरिया हा कोर झोनमध्ये येतो, तर उर्वरित क्षेत्र बफर झोनमध्ये. 1955 साली ताडोबा नॅशनल पार्कची निर्मिती झाली. यानंतर 1986 साली वाईल्ड लाईफ सँच्युरी म्हणून ताडोबा प्रकल्पाला मान्यता मिळाली. त्यानंतर 1955 साली हा परिसर टायगर रिझर्व्ह म्हणून घोषित करण्यात आला आणि त्यानंतर जवळपास 10 वर्षांनी बफर क्षेत्राची घोषणा करण्यात आली. ताडोबाचं नाव घेतलं की सर्वात आधी डोळ्यासमोर येतो तो वाघ, कारण ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा वाघांसाठीच ओळखला जातो. गेल्या काही वर्षात देशातील वाघांची संख्या झपाट्यानं कमी झाली होती. यामुळे वनविभागानं मोठ्या प्रमाणात वाघांची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न केले आणि यात वनविभागाला यश देखील मिळालं. आणि यातीलच एक आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. इथं मोठ्या प्रमाणात व्याघ्र दर्शन होत असल्यामुळे देशविदेशातील पर्यटक इथं सातत्यानं येत असतात. मग येथील प्राणीगणनेची संधी लोक सोडणार तरी कशी? दरम्यान या संदर्भात ताडोबा बफर झोनचे उपसंचालक कुशाग्र पाठक यांनी माहिती दिली.
नमस्कार, मेरा नाम कुशाग्र पाठक है और मैं ताडोबा अंधारी टाइगर रिजर्व का डेप्यूटी डायरेक्टर बफर एरिया का हूँ और अभी वर्तमान रूप में फील्ड डायरेक्टर का भी चार्ज मेरी तरफ है।
तो सर, क्या बताएंगे सेंसस के बारे में, जो लोग हैं उनका एक्साइटमेंट है और आपका जो एक्सपीरियंस है अब तक का, और क्या फैसिलिटीज़ प्रोवाइड की जा रही है, क्या इंस्ट्रक्शंस है लोगों के लिए?
देखिए, ये जो एक सेंसस है ये स्पेशली साल में एक ही बार होता है और ये बुद्ध पूर्णिमा के दिन होता है और इसके लिए सभी लोग जो वाइल्ड लाइफ एंथुजियास्ट हैं, जिनको वाइल्ड लाइफ से प्रेम है, तो वो इसके लिए तहे दिल से इंतज़ार करते हैं कि ये साल में एक बार आएगा और वो ताडोबा आएंगे। और यहाँ पे एक अच्छी बात यह है कि यहाँ पे गर्मी काफ़ी पड़ती है, तो पानी के आसपास जानवरों को मिलने का जो चांस है वो भी काफ़ी बढ़ जाता है। तो ये एक और रीज़न है जिसकी वजह से लोगों को काफ़ी एंथुजियाज़म रहता है और वो इसमें अपना पार्टिसिपेशन करना चाहते हैं।
सर, क्या सेफ्टी मेजर्स है सारे लोगों के लिए?
तो <clears throat> लोगों की सेफ्टी सबसे पहले प्राइम इंपॉर्टेंस है, तो इसीलिए हमने जो इंस्ट्रक्शंस दिए गए हैं उसमें ये बताया गया है कि ऐसी कोई भी हरकत नहीं करनी जिससे वाइल्ड लाइफ डिस्टर्ब हो और कोई एनिमल एजिटेट हो। दूसरी बात, कचरा नहीं फैलाना है, शोर शराबा नहीं करना है। अगर किसी को वॉशरूम वगैरह जाना भी है तो वो हमने जो फैसिलिटी प्रोवाइड की है उसमें जो गाइड रहेंगे वो उनके साथ लेके जाएंगे और मचान से ज़्यादा दूर नहीं जाना है। कोई शराब, धूम्रपान वगैरह, सिगरेट वगैरह भी नहीं पीना है। ये सब जंगल के जो नियम है उसके खिलाफ है। तो ये अगर प्रोटोकॉल्स, जो भी रूल्स अगर लोग इसको फॉलो करेंगे पर्यटक, तो ऐसे कोई उनको सेफ्टी का प्रॉब्लम नहीं आएगा।
सर, पूरे ताडोबा में कहाँ कहाँ मचान निरीक्षण की फैसिलिटीज़ अवेलेबल है और कितनी मचानों पे लोग बैठ के सेंसस करने वाले हैं?
ये जो पब्लिक पार्टिसिपेशन है ये हमने बफर डिवीज़न के लिए ओपन किया है और पूरे बफर डिवीज़न में 6 रेंजेस हैं जिसमें कि 79 मचान का प्रोविज़न किया गया है। तो करीबन 160 से 62 लोग इसमें पार्टिसिपेट कर रहे हैं और <clears throat> ये शाम के 6 से लेकर सुबह 6 बजे तक का प्रोग्राम रहेगा। एक डिफरेंट एक्टिविटी है। तो इसमें बस हम यही उम्मीद करते हैं कि हर साल ऐसे पार्टिसिपेशन बढ़ा रहे और जो एक देखने के साथ साथ जो एक एनिमल बिहेवियर की जो स्टडी है, इससे भी हमको इसके बारे में पता चलेगा।
लोकांमध्ये वन्यजीवांप्रती प्रेम निर्माण करण्यासाठी हा वन विभागाचा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि या उपक्रमाअंतर्गतच मचान निरीक्षण हा उपक्रम राबवला जातो आणि लोकांचा देखील यात मोठा प्रतिसाद मिळतो. तो सर, आप क्या बताएंगे कि ये जो एक्सपीरियंस है इसके लिए लोग कितने एक्साइटेड रहते हैं या आपको कॉल्स आते होंगे, कुछ लोगों की एक्टिविटीज़ या बार बार फ़ोन करना, लेटर्स, तो कितना आपको वो अच्छा लगता है या क्या एक्सपीरियंस होता है इसके बारे में?
जी नहीं, ये इससे ये पता चलता है कि हमारे देश में जो अवेयरनेस है वो धीरे धीरे जानवरों के प्रति, प्रदूषण के प्रति, एनवायरनमेंट के प्रति बढ़ रही है। और ये जो अपने 79 मचान है, इसके लिए हमारे पास कम से कम तो 300 से 350 लोगों की रिक्वेस्ट आई थी, तो जिसमें कि हम ये सबका पूरा तो नहीं कर पाए, जो first come first serve basis पे था उस पर हमने उसको दिया है। और इसमें <clears throat> कई दूसरे ज़िले के एसपी वगैरह भी सब आ रहे हैं, तो इससे पता चलता है कि ये एक जो एक्टिविटी है बुद्ध पूर्णिमा की, इसको कंटिन्यू करना चाहिए। इससे एक अवेयरनेस बढ़ती है और जो एक प्रेम है हमारा जो जानवरों के प्रति, वो दर्शाता है कि लोग इस लोगों के पार्टिसिपेशन से।
आता हा अनुभव जो आहे मचान निरीक्षणचा काही क्षणातच सुरू होणार आहे, तर हा अनुभव कसा राहणार आहे, आपल्याला काय जंगलात पाहायला मिळणार आहे हे आपण काही वेळातच अनुभवणार आहोत. वन आणि वन्यजीवांप्रती प्रेम निर्माण करण्यासाठी वन विभाग सातत्यानं प्रयत्न करत असते आणि याच अंतर्गत एक अतिशय महत्त्वाचा उपक्रम वन विभाग राबवत असतो आणि तो म्हणजे बुद्ध पौर्णिमेच्या चांदणा राती प्राणीगणना. या प्राणीगणनेच्या माध्यमातून लोकांच्या मनात जंगलाप्रती आणि जंगलातल्या प्राण्यांप्रती प्रेम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आणि हाच अनुभव आज काही लोक घेणार आहेत आणि हा अनुभव घेण्यासाठी आपण आलेलो आहोत ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात. पाहूयात लोकांचा अनुभव काय आहे, जाण्याआधीची उत्सुकता आणि आल्यानंतरची त्यांची प्रतिक्रिया, हे सर्व काही आपण या कार्यक्रमात पाहणार आहोत. आपल्यासोबत आहेत काही वन्यजीवप्रेमी जे या मचान निरीक्षणासाठी आलेले आहेत. पाहूयात त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
मैं पुणे से आया हूँ और मेरा नाम विजय है और मैं स्पेशली आज जो नाइट स्टे है, जो फुल मून होता है बुद्ध पूर्णिमा का, इसलिए जो व्यू होगा, जो भी एक्सपीरियंस होगा वो एकदम बहुत ही अच्छा होगा। इसलिए मुझे लगता है आज हमें बहुत मज़ा आएगा। जो भी हमें एनिमल्स दिखेंगे, जो भी अलग अलग उनके एक्टिविटीज़ हम देख पाएंगे, it would be very very exciting.
कितनी बार कर चुके हैं आप अब तक मचान निरीक्षण या फर्स्ट एक्सपीरियंस है आपका ये?
ये मेरा फर्स्ट एक्सपीरियंस है, because ये जो है कि रेयर होता है। मैं बहुत दिन से ढूंढता हूँ, लेकिन आज मुझे चांस मिला है कि हम एक दो बार सफारी कर चुके हैं, लेकिन आज थोड़ा सा उसमें मुझे मैं luck, I am so lucky that I can get this reservation for Machan stay.
अब तक सफारी ताडोबा में ही की है या और किसी जंगल में, और क्या एक्सपीरियंस है या क्या एक्साइटमेंट है ताडोबा में सफारी के लिए आपके?
ये मैंने एक दो और सफारी की है जो भी नॉर्थ इंडिया में है, लेकिन ताडोबा का ये जो एक्सपीरियंस है, it is most natural, most genuine experience मुझे लगता है। The jungle is different and the habitats and other plants and animals, they are very, I like, you can't say different, but you have the different experience here.
माझं नाव पवन गुंगले आहे. मी nagpurहून आलो आहे. मी बिझनेस करतो आणि हा जो परिसर आहे ताडोबाचा, ते आमचा लहानपणीपासून आम्ही इथे येऊन राहिलो आहे. जेव्हा गेट्स पण नव्हते तेव्हा आम्ही टू व्हीलरने यायचो, सगळे प्राणी बघायचो. कधी कधी याच रोडवर आम्ही पैदल गेलेलो आहोत आणि आमच्या मागे बायसन वगैरे धावला होता. खूप सारे चांगले चांगले एक्सपिरियन्स आहेत तिथले. तर ते आमचं चाइल्डहूडचा प्लेस आहे, म्हणजे फेवरेट मेमोरेबल प्लेस आमचा.
प्राणीगणना किती वर्षांपासून करताय?
ही पहिली वेळ प्राणीगणाची जे रात्रीची मचानवाली एक्सपिरियन्स ही पहिली वेळ आहे.
तुमचा काय अनुभव आहे? तुमची किती वेळ आहे?
याच्या आधी माझ्या मित्रांनी खूपदा मला म्हटलं होतं, पण समहाऊ माझं जाणं नाही झालं. आजही आम्हाला खूप लास्ट मोमेंटवर माहीत झालं की तुमचा नंबर लागला आहे. याला मी nagpurवरून बोलवलं आहे. हा आत्ताच 12-1 वाजता निघून आला, नाही तर हा नाही आला असता तर पोहोचूही नाही शकला असता, तर मला एकट्याला इथे बसावं लागलं असतं. अँड म्हणजे मी विचारच करून हे गुजबम होतं की रात्री जेव्हा आम्ही मचानवर राहू तेव्हा तो एक्सपिरियन्स काय राहणार. आता आम्हाला इथे येताना छोटी मधू दिसली रस्त्यावर, टायग्रेस, इथे अस्वल दिसला.
टायगर, टायगर आणि इथे बिलकुल बाजूला
प्राणी बघण्याचा इतका आवड नाही जितका रात्री तोच मोमेंट आम्हाला व्यतीत करण्याचा आहे.
एक्सपिरियन्स करायचा आहे.
मजा येऊन जाणार तो.
माझं नमस्कार, माझं नाव प्रणाली खोब्रागडे आहे. मी प्रथमच प्राणीगणनेसाठी इथे आलेली आहे आणि हा माझा पहिलाच अनुभव आहे. मी खूप एक्सायटेड आहे की कसं असेल किंवा अंधार कसा असेल जंगलामधला आणि जो आवाज होतो आहे किंवा साधं पान पण जर सरसटलं तर कसं वाटेल, हा सगळा अनुभव घ्यायसाठी मला म्हणजे फार एक्सायटेड आहे मी आणि जो थ्रिल आहे तो मला अनुभवायचा आहे म्हणून मी आली आहे. मुळातली मी चंद्रपुराची असल्यामुळे बरेचदा मी वाघ असेल, अस्वल असेल किंवा इतर जनावरं असतील ज्याला सांबार, स्पॉटेड डिअर असेल किंवा बायसन्स वगैरे असेल, ह्या सगळ्या गोष्टी मी पाहिलेल्याच आहेत. परंतु जो अंधार आहे तो थ्रिल मला घ्यायचा आहे, त्याच्यातला आवाज मला ऐकायचा आहे, ती भीती मला अनुभवायची आहे, म्हणून मी प्रथमच बरीच हिंमत करून आलेली आहे.
ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात 2022च्या गणनेनुसार 93 प्रौढ वाघांची नोंद करण्यात आली आहे, तर लहान वाघांची संख्या वेगळीच आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प म्हटला तर केवळ वाघ म्हणून चालणार नाही, इथं आणखीही नानाविध पक्षी आणि प्राणी आहेत. प्राणीगणनेदरम्यान रात्रीचं जंगल आणि इतर सर्व अनुभव घेण्यासाठी आम्ही जंगलात गेलो आणि जंगलात प्रवेश केल्याबरोबरच केवळ अर्ध्या मिनिटांच्या आत काय दिसलं ते बघा. सर्व उत्कंठेवर केवळ पहिल्या अर्ध्या मिनिटातच पूर्ण विराम लागला. शंभू नावाचा हा 8 वर्षांचा देवाडा बफर क्षेत्रातील तरुण वाघ अतिशय ऐटदार चालीत त्याचं आम्हाला दर्शन झालं. तो जणू आम्हाला आमची वाट दाखवत होता.
जंगलात नुकताच प्रवेश केला आणि प्राणीगणनेला अतिशय आनंदाची बाब मिळाली ती म्हणजे एंट्री करताच आम्हाला शंभू हा वाघ दिसला असाल. तो आपल्याच गाडीच्या दिशेने येतो आहे. मंद चाल, रुबाबदार चाल, अवाढव्य शरीर, धीर गंभीर चेहरा आणि यासह शंभू आपल्यासोबतच जणू चाल करून येतो आहे. प्राणीगणनेची बहुतेक तो आपल्याला वाटचाल कशी करायची याचं मार्गदर्शन करायला आला असा असं म्हणायला हरकत नाही. तुम्हीच आता शांतपणे बघा शंभूला.
वाघानं तर आम्हाला दर्शन दिलं, मात्र आमच्या मचाणकडे जाताना एका पूर्ण वाढ झालेल्या अस्वलाचं देखील आम्हाला दर्शन झालं. आता आम्ही प्राणीगणनेसाठी आमच्या मचाणकडे जातोय. व्याघ्र दर्शनाचा आनंद मनात असताना या अस्वलानं त्यात आणखी भर घातलीये. रात्रीची वेळ असल्यामुळे अस्वल तितकं तुम्हाला स्पष्ट दिसू शकत नाही, मात्र त्याचं अस्तित्व जाणवेल इतका तो नक्कीच दिसतोय. आमच्या जिप्सी समोर आलेलं हे पूर्ण वाढ झालेलं अस्वल आहे. हे अस्वल आता त्याचं जीवन म्हणजेच मुंग्यांच्या वारुळाकडे गेलं. केवळ वास घेऊन हे अस्वल आता जंगलात निघून गेलंय. वाघ आणि अस्वल दिसल्याचा आनंद घेऊन आम्ही आमच्या मचाणपर्यंत पोचलो. जिप्सीमधून उतरून मचाणवर चढेपर्यंत आमच्या काळजाचा मात्र चांगलाच ठोका चुकलेला होता. काहीशा ढगाळ वातावरणात चंद्र नुकताच उगवलाय. ढगांमुळे चंद्रप्रकाश स्वच्छ नाही, यामुळे त्याच्या मिळेल तेवढ्या प्रकाशात आम्ही प्राणी बघण्याचा प्रयत्न करतोय. प्रचंड उकाडा आणि अधूनमधून मंद वाऱ्याची झुळूक यात कसाबसा आता आम्हाला तग धरून प्राणी निरीक्षण करावं लागणार आहे.
प्राणीगणनेसाठी आता आपण येऊन पोचलो आहे आपल्या मचानवर. चंद्राचा प्रकाश तुम्हाला माझ्या मागे दिसतच असेल. चंद्र आता नुकताच उगवू लागला आहे. प्राणीगणनेसाठी आपण मचानवर जरी आलेलो असलो मात्र आपल्या मचान निरीक्षणाचा प्रवासच अतिशय आनंददायी झालेला आहे, कारण जंगलात प्रवेश केल्या केल्याच आपल्याला वाघाचं दर्शन झालं.
भला मोठा शंभू वाघाचं. 8 वर्षाचा हा वाघ आपल्याला मनसोक्त दर्शन देत होता आणि काही वेळातच एका अस्वलाचंही दर्शन झालं. इतका सुखद अनुभवानंतर आता रात्रभरात काय होणार हे आपल्याला कळेलच. पाहत रहा.
या दरम्यान रात्री वनविभागाचे लोक जंगलातल्या स्थितीवर नजर ठेवून होते. रात्रीच्या अंधारात आमच्या पाणवठ्यावर एक अस्वल 2 वेळा पाणी पिण्यासाठी आलं. मात्र अंधारामुळे हा अस्वल आमच्या कॅमेऱ्यात रेकॉर्ड होऊ शकलं नाही. मात्र रात्रीच्या अंधारात प्राण्यांचे आवाज जंगलातील रात्रीच्या जिवंत आयुष्याची आठवण करून देत होते. दिवस उजाडला आणि प्राणीगणना संपली. रात्रभरात लोकांनी काय अनुभवलं हे जाणून घेण्यासाठी आम्ही दुसऱ्या मचाणकडे निघालो आणि लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. बुद्धपौर्णिमेची रात्र ढगाळ वातावरणात सरली. यामुळे बऱ्याच कमी प्रमाणात प्राणी पाहता आले. मात्र आता दिवस उगवलेला आहे. वेगवेगळ्या मचाणांवरील लोकांच्या आता प्रतिक्रिया जाणून घेऊया.
रात्रि का अनुभव तो अच्छा था, लेकिन हमको कोई जानवर नहीं दिख पाया। हम काफ़ी समय मचान पे ही बैठे रहे। हमारे साथ में गाइड भी अभी थे, उन्होंने ये बताया कि 2-3 दिन पहले बारिश हुई थी, तो आसपास के जितने गड्ढे थे उसमें पानी भर गया था करके जानवर ये वाले लेक के पास पानी पीने नहीं आए। तो हम लोग इंतज़ार में बैठे रहे रात में, लेकिन अनफॉर्चुनेटली हमको जानवर कोई भी नहीं दिखा।
तो क्या उससे आप निराश हुए हैं अभी?
नहीं, हम तो एक्सपीरियंस के लिए आए थे। ये वन ऑफ एक्सपीरियंस था, तो हमने वो एक्सपीरियंस लिया। वो एक्सपीरियंस हमारे लिए बहुत इम्पोर्टेंट था। हमने यहाँ आए, हमने नेचर के साथ में फ़ोन से कट हो गए और कंफर्ट से कट हो गए, और हम यहाँ आके हमने जो एक्सपीरियंस किया है वो एक्सपीरियंस हमको अदरवाइज़ nagpur में नहीं मिलता था, अपने घर में नहीं मिलता था। तो वो एक्सपीरियंस इम्पोर्टेंट था हमारे लिए।
कल तो हम लोग बहुत एक्साइटेड थे और मेरे को लगता है कि तो फॉरेस्ट डिपार्टमेंट ने ऐसे मचान बना के इसको बहुत सेफ कर दिया है। मतलब हमने जो पहले हमारे फ्रेंड्स ने किया है 8-10 साल पहले, उनके कंपेयर में बहुत मतलब अच्छी फैसिलिटी दी है और ये बहुत अच्छा इन्होंने सब अरेंज किया था। जानवर नहीं दिखना अलग चीज़ होगी, वो किसी के हाथ में नहीं है, बट एक्सपीरियंस बहुत अच्छा रहा है हमारा।
और क्या कहेंगे, अगले साल आएंगे क्या सेंसस के लिए?
कोशिश बिल्कुल रहेगी कि अगले साल में भी जानवर भी दिख जाए <laughs> तो एक्सपीरियंस और अच्छा रहेगा।
आम्ही लोकांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आलो असलो तरी यावेळी मात्र आणखी एक दृश्य आम्हाला कैद करता आलं. एका पाणवठ्यावर पक्ष्यानं केलेली मासोळीची शिकार. यानंतर आम्ही दुसऱ्या मचाणकडे जायला निघालो. मात्र काही लोक परतीला निघाले होते. असं असलं तरी काही मोर मात्र आमच्यावर चांगलेच मेहरबान झालेले होते.
या वाटेवरून जाताना आम्ही चंद्रपुरातील इरई धरणाच्या बॅकवॉटर परिसरात गेलो आणि इथल्या दृश्यानं तर डोळ्याचे पुरते पारणे फिटले. भर उन्हाळ्यात तप्त चंद्रपूर जिल्ह्यातील हा हिरवागार परिसर डोळ्यांना मेजवानी देणारा ठरला. पक्ष्यांसाठी तर हा परिसर नंदनवन ठरला आहे. तुम्ही देखील या हिरवळीचा आणि सृष्टीचा आनंद घ्या.
दुसऱ्या मचानकडे जाताना आपण आलेलो आहोत इरई धरणाच्या बॅकवॉटरकडे. हा पाणथळ भाग असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात आपल्याला पक्षी पाहायला मिळत आहेत. विविध प्रकारचे हे पक्षी आपल्या दैनंदिन दिनचर्येत गुंतलेले आहेत. कुणी आपल्या पोटापाण्यासाठी आधार शोधतंय तर कुणी आपलं घर बांधतंय. ही दृश्य देखील तुम्ही पाहू शकता आणि सोबतच या पक्ष्यांबद्दल आपल्याला माहिती देतील आपल्यासोबत असलेले आपले गाईड.
ओपन will stork जे पक्ष्यांच्या असतात, हे उडालेलं आहे पक्षी एक ओपन will stork, यांनी मराठीमध्ये साधारण उघड्या चोचेच्या करकोचा म्हणतात. आणि यांच्या जे आता नेस्टिंग तयार करतात, कारण की जे नेस्टिंग तयार करतात जे मेल असतो तोच नेस्ट करतो. आणि खूप आमच्या पुढे बसलेले आहेत ओपन will stork नेस्टिंगला आणि खूप मेहनत जे असतं मेलच करत असतो यांच्यामध्ये. आणि आता 1.5 महिन्यानंतर त्यांच्या म्हणजे पिल्ले वगैरे ते अंडी वगैरे होणार त्यांच्या. आणि रेड वॅटल लॅपविंग आहे, हे जे पक्षी आहे खाली बसलेला जमिनीवरती. आणि हे पक्षी असं असतं की ह्याला मराठीमध्ये टिटवी म्हणतात आणि कधी झाडावरती बसत नसतो हा पक्षी, कारण की त्याला पुढचे जे असतं तीनच बोटं असतात, मागच्या जे सोपट नसतं, नेस्टिंग वगैरे जमिनीवरती करत असतो. आणि याला इंग्रजीमध्ये म्हणतात की रेड वॉटल लॅपविंग.
इथून आम्ही इरई धरणाच्या बॅकवॉटरच्या दुसऱ्या भागात गेलो तर इथे देखील आम्हाला चांगलाच आनंद मिळाला, कारण आधीच दर्शन दिलेला शंभू वाघ इथे पाण्यात ठाण मांडून जलक्रीडेचा आनंद घेत होता. जवळपास 2 तास तो इथे बसून होता. उन्हामुळे होणारी अंगाची काहिली तो शांत करत होता. प्रत्येक ठिकाणी मनाला आनंद देणारी दृश्य मनात आणि कॅमेऱ्यात साठवून जंगलाबाहेर पडलो. यावेळी प्राणीगणना करून परत आलेले पर्यटक आम्हाला भेटले. प्राणीगणनेचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होता. यावेळी त्यांचा अनुभव आम्ही जाणून घेतले.
मचान निरीक्षण करून पर्यटक बाहेर आलेले आहेत. काहींना प्राणी दिसले तर काहींना नाही. तर अशाच पर्यटकांकडून जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया, त्यांचा काय रात्रभराचा अनुभव होता.
फर्स्ट टाइम एक्सपीरियंस किया, ऐसे भी नहीं कि बार बार, लेकिन हाँ पूरा।
कुछ देखा?
सांबार दिखा था एंड फिर हम लोग ऐसे ही एक राउंड मार के आए थे, तो उसमें काफ़ी चीज़ें दिखी थी।
क्या क्या दिखा?
लाइक बाइसन दिखा, मोर दिखा.
रात्रीचं जे मी काल बोलताना बोलूनच गेले होते की जी मला भीती होती ती अनुभवायची होती, जी शांतता होती ती अनुभवायची होती आणि ती प्रत्यक्षात मी काल अनुभवली. खरं तर प्राणी मी ज्या अपेक्षेने गेली त्या अपेक्षेने मला प्राणी दिसले नाही, कारण आपण जिथे ताडोबात येतो किंवा इथे येतो आपला पहिलाच एम असतो, पहिलाच मोटो असतो की आपल्याला वाघ दिसावं आणि ते व्याघ्रदर्शन काल काही माझ्याकडून झालं नाही किंवा मचाणीवरून मला ते घेता आलं नाही. पण तरी देखील मला जी मचान लाभली होती ती होती देवाळ्यामध्ये 165 नंबरची मचान होती आणि ती तलावाला लागलेली मचान होती. तलावामध्ये मी रात्रभर जागी होती की प्राणी येतील आहे आणि मला काहीतरी प्राणी पाहायला मिळतील आहे, म्हणजे मला ते स्पॉट होतील. आणि बरेच प्राणी मी असं म्हणजे निरीक्षणातच होती, मिळेल मिळेल म्हणून, भेटतील भेटतील म्हणून. आणि त्याच्यात मला सांबार मिळाला दिसला. सांबार आम्ही चांगलं दर्शन घेतलं त्याचं. आणि असंच राऊंड मारता मारता आम्हाला बायसन आणि मोर, ससे हे सगळे दिसले. आणि तलावामध्ये बरेचदा असा आवाज येत होता की प्राणी आला त्यांनी उडी मारली, प्राणी आला त्यांनी उडी मारली. पण जेव्हा आम्ही सर्च लाईट टाकून लावून बघत होतो तर प्राणी काही दिसायचे नाही, नुसते मासेच दिसायचे तिथले ज्या उड्या मारत होते आणि ते पण बारीक बारीक असे. हा एक अनुभव घेतला. आणि मी तुम्हाला कालच जे बोलले होते की मला आवाज ऐकायचा आहे, तो पक्ष्यांचा असेल प्राण्यांचा असेल, तो रात्रभर मी ऐकला वेगवेगळे, कारण मला ओळख नाही आहे पक्ष्यांच्या आवाजांची वगैरे, तर कुठला कुणाचा आवाज आहे हे मला सांगता येत नाही. पण वेगवेगळे बिलकुल आवाज असे वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या स्पॅनमध्ये वेगवेगळे आवाज येत होते. तो एक ऐकला. कॉलिंग काय असतं हे गाईडला विचारून विचारून कॉलिंग ऐकली. आणि आता बघू, बेटर लक नेक्स्ट टाईमच म्हणावं की पुढच्या वेळेला मला वाघ नक्कीच मिळेल आहे, मी नक्की पुढच्या खेपेला येईल आहे आणि हीच आशा करते की मला पुढे नक्कीच व्याघ्रदर्शन होतील आहे. धन्यवाद.
आणखी काही पर्यटक आहेत, त्यांच्याकडून जाणूया तुमचा काय एक्सपिरियन्स होता.
काल रात्रीचा माझा मचानवर खूप वेगळा वेगळा एक्सपिरियन्स होता. फक्त प्राणी म्हणून नाही, पण जसे जे सगळ्या पक्ष्यांचे जे आवाज असतात, पाण्यांचे आवाज असतात, पत्त्यांचे आवाज असतात, त्याच्यामध्ये खूप मजा आली. आणि खासकर एक अस्वल आमच्या मचानाजवळ आली होती आणि आम्ही त्याच्यावर टॉर्च लाईट टाकला, त्याच्यामुळे ती ती घाबरली आणि मागे गेली. पण थोड्या वेळाने अजून वापस आली आणि आमच्याकडे येऊन आवाज वगैरे करून चार्ज केला, जसं काही आम्हाला राग दाखवत आहे असा. आणि तो एक्सपिरियन्स खूप चांगला होता. आणि मग सकाळी पण आम्ही एक राऊंड घेतला लेकवर आणि तिथे एक शंभू नावाचा टायगर होता, तो बसून होता एकदम किनाऱ्यावर पाण्यामध्ये आणि तो दृश्य खूपच सुंदर होता. त्याच्यामागे एक क्रोकोडाईल पण होता, मगर पण होता.
आणि तो त्या दृश्यामध्ये फक्त वाघ म्हणून नाही, खूप लोकांनी वाघ पाहिला असेल, पण मी तो दृश्य ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स केला ना, जंगल मागे लेक आणि लेकमध्ये वाघ बसून आणि मागे क्रोकोडाईल, it was fantastic.
रात्री आमचं तिथे कासला गुट्टा म्हणून एक मचाण आहे, तिथे आम्हाला नेलं होतं. आमचे गाईड होते राजूभाऊ म्हणून. संध्याकाळ झाली आणि आम्ही नाश्ता पाणी केला आणि तिथे बसलो मचाणीजवळ. काहीच आम्ही विचारच नाही केला काही येणार वगैरे म्हणून काही, आणि आलंही नाही. माझ्यासोबतचे दोघंही होते, ते लेटले, मी जागा होतो, मला झोप नाही येत होती. आणि तसंही खूपच जंगल तर रात्रभर झोपतच नाही, त्यामुळे आवाज पक्ष्यांचा प्राण्यांचा हे येतच होता. 12:30च्या सुमारास ना तिथे अस्वल आली एकदम. मी जागच होतो, मी एकदम उठून पाहिलं, मी माझ्या मित्राला उठवलं की अस्वल आली आणि मी उठलो आणि तिच्यावर सर्च लाईट टाकला. जसा टाकला ती एकदम भांबवून गेली आणि आतमध्ये गेली. आतमध्ये जाऊन ती एकदम राऊंड मारून आमच्या मचाणीजवळ आली. मचाणीजवळ आल्याबरोबर तिने काय झालं, तिच्या डोळ्यावर आम्ही सर्च लाईट टाकला की काय टाकला, तिला खूप राग आला आणि ती 30 सेकंड नियर अबाउट तिने तो राग एक्सप्रेस केला आमच्यावर आवाज काढून काढून. त्याच्यानंतर 1 वाजला. 1 वाजल्यापासनं रात्रभर 1 वाजता माहीत नाही सगळे आजूबाजूचे ज्या परिसरामधले सगळे जे कोंबडे होते ते बार्किंग म्हणजे आवाज करायला लागले होते. 3 वाजताच्या सुमारास पूर्ण आजूबाजूच्या सराउंडिंगमध्ये जेही मोर होते ते आपले बाण देतात ना तसं, त्याच्याने ते उठवत होते. नंतर असंच करता करता 5 वाजले, मी उठवलं यांना आणि आम्ही गाईडला फोन, ड्रायव्हरला फोन केला की भाऊ आम्हाला आता कुठेतरी फिरायला नेत असेल तर बघा म्हणून. त्यांनी म्हटलं ठीक आहे, आम्ही तुम्हाला इथे एक राऊंड मारून आणतो. तेवढ्यातच त्यांच्या एक व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावर मॅसेज आला. मॅसेजमध्ये शंभू टायगर 194वर दिसत आहे असं म्हटलं. त्यांनी एकदम धावत पळत आम्हाला तिथे नेलं. तिथे नेल्याबरोबर तो टायगर त्या तलावात बसून होता, म्हणजे तो डॅमचाच एरिया आहे ॲक्च्युली, आणि त्याच्याच मागे मगर, काही 15-20 फुटावर, आणि त्याच्या मागे सुंदरसं असं जंगल. म्हणजे इतका सुंदर तो सीन होता की I don't have word to express my feelings. इतकं अमेझिंग, एक तर मॉर्निंगमध्ये आणि इतकं छान ते ग्रीनरी, पाणी आणि टायगर. काही वेळ बसला, त्याने आमच्याकडे बघितलं आणि ते तो पाणी पण प्याला, नंतर उठला. नंतर तो जो चालत होता तो आपला जो चालतो टायगरसारखा, काय म्हणजे मज्जेदार ती फिलिंग होती. आणि तो उठून मग आमच्या समोरून असा निघून गेला. नियर अबाउट आम्ही 15 ते 20 मिनिटं शंभूला बघितलं. असा एक अमेझिंग एक्सपिरियन्स राहिला आमचा.
एकूणच काय तर प्राणी निरीक्षणाचा अनुभव प्रत्येकांसाठी वेगळा होता. यंदा ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या कोर आणि बफर क्षेत्रात 55 पट्टेदार वाघ आणि 17 बिबट असल्याची आकडेवारी समोर आली आहे. बफर क्षेत्रातील एकूण 6 वन परिक्षेत्रात 79 मचाण उभारल्या होत्या आणि या मचाणींवर एकूण 160 निसर्गप्रेमींनी बसून प्राणीगणना केली. याशिवाय कोर विभागातील 5 वनपरिक्षेत्रातील एकूण 76 मचाणींवर बसून वन अधिकारी आणि क्षेत्रीय वन कर्मचाऱ्यांनी प्राणीगणना केली. या निसर्गानुभव उपक्रमादरम्यान बफर क्षेत्रात 26 वाघांची आणि 8 बिबट्यांची नोंद करण्यात आली आहे. तर कोर क्षेत्रात 29 वाघ आणि 9 बिबट्यांची नोंद करण्यात आली आहे. याशिवाय इतर प्राण्यांनी देखील पर्यटकांना मात्र चांगलाच आनंद दिला. एकूणच काय तर अतिशय आनंददायी असं प्राणी निरीक्षण करून आम्ही परतीला निघालो, पुढच्या वर्षी होणाऱ्या प्राणीगणनेच्या नव्या आशेसह.
प्राणीगणनेचा हा प्रवास इथेच संपलेला आहे. सर्वांना प्रतीक्षा आहे ती पुढच्या प्राणीगणनेची. यंदाच्या प्राणीगणनेत काहींना प्राण्यांचं मनसोक्त दर्शन झालं तर काहींना मात्र नाही झालं. मात्र निराशेतूनच नव्या आशेचा जन्म होतो आणि याच आशेसह काही पर्यटक पुढच्या बुद्ध पौर्णिमेला इथे येतील आणि या माध्यमातून सर्वांच्या मनात वन आणि वन्यजीवांप्रती प्रेम निर्माण झालं असेल, हे देखील तेवढंच खरं. कॅमेरामॅन दिनेश सातपुतेसह मी देवश्री मेश्राम, UCN news, Chandrapur.